प्रतिबिंब जनमानसांचे.
छत्रपती संभाजीनगर रस्त्याच्या दुरावस्थेने घेतला शेतकऱ्याचा बळी. नगर प्रहार संघटना आक्रमक, रस्त्यावरच अंत्यसंस्कार करण्याचा इशारा. अहिल्यानगरमध्ये नगर छत्रपती संभाजी महामार्गावरील दुरावस्थेने अखेर एका शेतकऱ्याचा बळी घेतला आहे. नगर तालुक्यातील धनगरवाडी कमानीजवळ आज 13 ऑक्टोबर रोजी झालेल्या भीषण अपघातात हनुमंत राघोजी शिकारे राहणार धनगरवाडी या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. सदर महामार्गाची गेल्या अनेक महिन्यांपासून अत्यंत वाईट अवस्था झाली असून खड्ड्यांमुळे वारंवार अपघात घडत आहेत. स्थानिकांनी आणि सामाजिक संघटनांनी वेळोवेळी तक्रारी केल्या तरीही संबंधित विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या दुर्घटनेनंतर नगर शहर प्रहार संघटना आक्रमक झाली असून जिल्हाध्यक्ष विनोद सिंग परदेशी यांनी संतप्त भूमिका घेतली आहे. त्यांनी आजच संध्याकाळी 5 ते 6 दरम्यान अपघातस्थळीच मृत शेतकऱ्याचे अंत्यसंस्कार करण्याचा इशारा दिला आहे. याबाबतचे लेखी निवेदन जागतिक बँक प्रकल्प विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आले. या ठिकाणी सरपंच रामेश्वर निमसे, ग्रामस्थ किशोर शिकारे, मालोजी शिकारे, कानिफनाथ शिकारे, संदीप काकडे, रमेश भोगणे तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते जर मंजूर झालं तर परमनंट चांगलं काम आपण त्याच्यावर करून घेणार आहोत. तर आता इमिजिएट, आता आपण पहिल्यांदा इमिजिएट रिलीफसाठी डीप डीप खड्डे पहिल्यांदा मी आज सकाळीच बघून आलो.
अहो साहेब, पण किती दिवस झाले त्याला?
तर सगळे खड्डे
आम्ही किती दिवस सहन करायचा तुमचा त्रास? हा लोकांनी मारायचं का आता तुमच्या या रस्त्याच्या या चुकीमुळं? इथं आमच्या बांधवांचे जीव चाललेत आणि तुम्ही खुशाल सांगताय.
तुम्ही ऐकून घ्या ना.
तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा बसलेले नाहीत, तुमच्या खुर्च्या मोकळ्या आहेत.
अहो, माझ्याकडे चार्ज आलाय, 2 दिवस झाले. मी सांगतो काय तुम्हाला.
अहो ठीक आहे, तुमच्याकडे आज चार्ज आला, बाकीचे कुठे गेले? बाकीचे लोक काय मारायला सोडले का तुम्ही?
आहेत ना, मी सांगतो ना त्यांना, डेप्युटी
मग तुम्हाला आमचा जीव घ्यायचाय का?
सांगतो मी त्यांना.
हॅलो साहेब, आम्ही काय आहे माहिती आहे का, गेल्या 6 महिन्यापूर्वीपासून सातत्याने प्रहारच्या माध्यमातून आणि संबंधित रस्त्यावरील सगळे ग्राम सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन आलेले आहेत या ऑफिसला, परंतु अद्यापही कुठलीही दखल घेतलेली नाही.
हा. बर. हो हो
शेवटी आज धनगरवाडीचे, ऐकून घ्या, धनगरवाडीचे एक
नाही, दखल घेतली ना.
हनुमंत
हनुमंत शिकारे सर त्यांचं आज दुर्दैवी ॲक्सिडेंटमध्ये ऑन the spot मृत्यू झालेला आहे. आज प्रहार स्टाईलने धनगरवाडीच्या समोर मेन संभाजीनगर हायवेला आम्ही डेड बॉडी घेऊन रास्ता रोको करणार आहेत. तुम्ही जर त्यावेळेस तिथे उपस्थित नाही राहिले तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तिथंच दाह संस्कार केला जाईल. तर तुम्ही संबंधित तुमचं काय पत्रव्यवहार घेऊन यायचं आहे.
डेप्युटीला सांगतो. हो, सांगतो मी, सांगतो.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
सांगतो.
नगरवरती हनुमंत दादांचं निधन झालेलं आहे. म्हणजे रस्त्याच्या दुरावस्थेमुळं आज खऱ्या अर्थाने संभाजीनगरवरून जे काही ग्रामस्थ जो प्रवास करीत आहे ते आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहे. गेल्या 6 महिन्यापासून वारंवार प्रत्येक ग्रामपंचायतचे सरपंच असतील, वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे, पण आजपर्यंत प्रशासनाने याच्याकडे दखल न घेतल्यामुळे, दुर्लक्ष केल्यामुळे आतापर्यंत जर बघितलं तर कित्येक जणांना आपलं प्राण त्या ठिकाणी गमावं लागलेलं आहे. प्रशासनाला विनंती आहे की या रस्त्याचं लवकरात लवकर दुरुस्ती झाली पाहिजे. आज आम्ही या रस्त्यावरती आंदोलन करत आहोत, तरी याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.